कौन मिटाए उसे जिसे तूने राख लिया, सब दुख दूर हुए जब तेरा नाम लिया। भक्ती माता भगवंताचं चिंतन करू लागतात आणि नारद महर्षी म्हणतात, तुम्ही चिंतन करा, तोपर्यंत मी ज्ञान आणि वैराग्याला जागवतो. आता नारद महर्षींनी गीतेचं पाठ केलं, पण तरीही ज्ञान आणि वैराग्य जर्जर अवस्थेला प्राप्त झाली तरीही जागत नाही. करायचं काय, करायचं, करायचं तरी काय करायचं? चिंता. मी तर भक्ती मातेला वचन दिलंय की जोपर्यंत मी ज्ञान वैराग्याला जाग करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. जर मी जाग केलं नाही ना ज्ञान आणि वैराग्याला, तर मी माझं नाव बदलून ठेवेल. आता नारद महर्षी विचारात पडले, अरे मी सगळं काही केलं, वेदांताचं पठण केलं, वेद वाचून काढली, सगळी पुराणं वाचून काढली, तरीही ज्ञान आणि वैराग्य जागृत होत नाहीये. करायचं तरी काय करायचं? त्यावेळेस आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं, तुम्ही काय करा, संतांकडे जा आणि संतांना सत्कर्म विचारा. आता नारद महर्षींनी ती आकाशवाणी ऐकली. बघा, आकाशवाणी झाली, पण संतांकडे जा. कोणत्या संतांकडे जायचं? सत्कर्म करा, पण कोणतं सत्कर्म करायचं? तुम्हाला सांगितलं डॉक्टरांकडे जा आणि गोळी घ्या, तर तुमच्या मनात प्रश्न येईल, कोणत्या डॉक्टरांकडे जाऊ आणि कोणती गोळी घेऊ? डॉक्टरही सांगितला नाही आणि गोळीही सांगितली नाही. तुम्ही संपूर्ण शिरपूरभर हिंडले तरी तुम्हाला डॉक्टर सापडला नाही आणि गोळीही सापडली नाही. जर मी तुम्हाला सांगितलं की अमुक अमुक डॉक्टरांकडे जा आणि अमुक अमुक गोळी घ्या, तुमचा आजार काय होईल? बरा होईल. पण मी सांगितलंच नाही कोणत्या डॉक्टरांकडे जा आणि गोळीचं नावच सांगितलं नाही, तुम्ही जाणार कोणत्या डॉक्टरांकडे जाणार? तुम्ही म्हणाल, ताई तुम्ही नुसतं सांगितलं डॉक्टरांकडे जा आणि गोळी घ्या आणि तुमचा आजार बरा होईल, पण मला सांगा कोणत्या डॉक्टरांकडे जाऊ आणि कोणती गोळी घेऊ तर आमचा आजार बरा होईल? तुम्हाला जर मी डॉक्टरांचं नावही सांगितलं नाही आणि गोळी सांगितली नाही तर आजार बरा होईल का? आकाशवाणी झाली, कोणत्या संतांकडे जायचं आणि काय सत्कर्म करायचं आहे. आता नारद महर्षी विचारात पडले, अरे आकाशवाणी तर झाली आहे, पण संतही सांगितले नाही आणि सत्कर्म सांगितला नाही. आता किती सत्कर्म आहे आणि किती संत आहे, कोणत्या संतांकडे जाऊ आणि काय काय विचारू, कोणता सत्कर्म विचारू? त्यावेळेस नारद महर्षी प्रत्येक तीर्थक्षेत्रावर जाऊ लागले आणि प्रत्येक संतांना विचारू लागले, अहो.